नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना चवळीची उसळ बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी चवळी आहे ना कुकरला लावून घेतलेली होती, बघू शकता, आणि छान ती शिजली आहे मस्त. तर आता आपण हिची फोडणी देऊया. डायरेक्ट चवळी टाकली ना की ती जरा ना अशी ठोसर राहते, त्यामुळे चवळीला ना 2 तरी शिट्ट्या करून घ्यायच्या. एक पळी मी तेल टाकले, थोडंसं जिरं आणि थोडी राई टाकून घेऊया. त्याचबरोबर हिंग आहे थोडं, कढीपत्ता टाकायचा. आणि इथे मी ना लसणाच्या 5-6 पाकळ्या घेतल्यात मोठ्या आणि एक हिरवी मिरची घेतली आहे. इथे लसूण आणि मिरची आहे ना छान भाजून घ्यायचं. इथे लसूण मिरची भाजली आहे, आपण इथे कांदा टाकून घेऊया. कांदा ना इथे लालसर करून घ्यायचा. कांदा ना आपण चांगला लाल भाजून घेतलाय. आता टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकला ना की थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि टोमॅटो ना पटकन शिजतो. टोमॅटो चांगला मऊ झाला, गॅस मी कमी केला. आता आपण मसाले टाकूया. एक अर्धा चमचा हळद टाकायची, अर्धा चमचाच मी धणा पावडर टाकणार आहे आणि अर्धा चमचा जिरा पावडर. तसं इथे अर्धा चमचा गरम मसाला आहे, अगदी थोडं अर्धा चमचा काश्मीरी लाल पावडर टाकते. माझी इथे भाजी कमी आहे म्हणून मग मी मसाल्याचं प्रमाण अगदी अर्धा अर्धा चमचाच टाकते. आणि हा कांदा लसूण मसाला आहे, हा आपण 1 चमचा टाकूया. तिखट तुमच्या आवडीनुसार करा. मसाले इथे मिक्स करून घ्यायचे. थोडा गॅस मोठा करून आहे ना याच्यातलं थोडं पाणी टाकून घेऊया आणि मसाले ना इथे लागणार नाही खाली. थोडा वेळ ना हे भाजून घ्यायचं आहे. थोडी ह्याच्यात आहे ना कोथिंबीर टाकून घेऊया. मसाला आहे ना छान भाजून घेतला आहे मी 1 मिनटं ठेवून. ही भाजी आहे ना ही टाकून घेऊया आपण. मिक्स करून घ्यायचं आहे छान. गॅस फास्टच ठेवायचा. आता इथे चवीनुसार मीठ टाकूया. मगाशी थोडं टाकलं त्यानुसार टाका. थोडी वरून कोथिंबीर. सकाळी घाई असली ना की डब्याला टिफिनला वगैरे आपण भाजी करतो ना, तर अशा प्रकारे केली ना, कुकरला लावायची, 2 शिट्ट्या करून घेतल्या ना की तिला जास्त शिजवायची गरज नाही लागत. छान शिजलेली आपली चवळी बघू शकता, एकदम खूप मऊ अशी छान झाली आहे. अगदी 1 मिनटं ठेवूनच आपण लगेच गॅस बंद करणार आहोत. आणि इथे जर तुम्हाला आवडत असेल, मी तर ही प्लेन ठेवणार आहे अशीच, कारण मिस्टरांना पण आणि मुलालाही ह्याच्यात आहे ना इतर दुसरं काही टाकलेलं आवडत नाही. पण एक सांगते, जर खात असाल ना तर शेंगदाण्याचं कूट, आपण भाजून शेंगदाण्याचं कूट करतो ना, ते थोडंसं टाकायचं. नाहीतर मग ओलं खोबरं असतं ना ते थोडंसं वरून पेरलं ना तरी छान लागते भाजी. पाण्याचं वगैरे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, खूप पातळ पण नको होती. इथे गॅस कमी करून आहे ना फक्त झाकण ठेवून अगदी थोडा वेळ आपण तिला वाफवून घेऊया. इथे ना 1 ते 1.5 मिनटं झाला, मी छान वाफवून घेतली. गॅस बंद करून टाकूया. आणि इथे आपली चवळीची भाजी झालेली आहे. चवीला एक नंबर लागते. मुलाची माझ्या आवडती भाजी आहे. मोस्ट ऑफ त्याला सगळेच कडधान्य आवडतात, पण चवळी आवडते त्याला. तर नक्की ट्राय करा. कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कशा प्रकारे करता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.